व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मोठी ऑफर आहे. रामकृष्ण हरी. तर मी तुमच्या सगळ्यांचा लाडका आवडता श्री गंगाजी बापू. तर आपण पखवाज घेऊन आलेलो आहे. चार पाच क्वालिटी मधले पखवाज आहेत आपल्याकडे सध्या, सध्या म्हणजे कंटिन्यू असतात. तर तुम्हाला पखवाज कसा घ्यावा हे सांगणार आहेत आपण. वादकांनी कसा घ्यावा, कलाकाराला कसा घ्यावा आणि शिकणाऱ्यांनी कसा घ्यावा, लहान मुलांसाठी कसा घ्यावा, ही संपूर्ण माहिती आपण डिटेल मध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. जे आपल्या व्हिडिओला कंटिन्यू लाईक कमेंट करणार आहेत त्यांच्यासाठी आपण दिवाळीमध्ये बंपर ऑफर आणणार आहे. हा पक्क्यातला पखवाज आपण फक्त अठ्ठावीसशे रुपयाला देणार आहे. किती? अठ्ठावीसशे रुपयाला. म्हणजे तुम्हाला आठ हजाराचा पखवाज अठ्ठावीसशे रुपयामध्ये भेटणार आहे. पण कधी? ज्या आपल्या व्हिडिओला कंटिन्यू लाईक कमेंट करणार आहेत त्यांनाच भेटणार आहे. तर आपण आता व्हिडिओकडे वळूया. तर हा पखवाज आहे पक्क्यातला, सध्या आपल्याकडे तयार नाही, कालच थोडा आलेले आहेत आपल्याकडे. तर हा पक्क्यातला पखवाज आहे, पॉलिश वगैरे एक नंबर आहे, मूळ पॉलिश आहे, कोरं पॉलिश आहे त्याचं. तर ह्या पुडीची जी तोंड आहे ते सात पावणे सात आणि सव्वा सात या साईज मध्ये राहणार आहे. उंची बावीस तेवीस चोवीस इंच राहणार आहे. खालचा धुमाचा जो घेरा आहे तो राहणार आहे नऊ सव्वा नऊ साडे नऊ. हा डेरा जो आहे तो डेरा राहणार आहे चौतीस पस्तीस छत्तीस इंचाचा. तर या पखवाजासोबत तुम्हाला गाद्या गट्टे बॅग भेटणार आहे, गॅरंटी वॉरंटीने भेटणार आहे. तर पखवाज आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका. हा कलाकार मंडळीसाठी पखवाज आहे, घेणाऱ्या भजनी मंडळ पण घेऊ शकतात. आता हा हौशा गौशासाठी पखवाज आहे, सेम टू सेम पखवाज आहे, डिझाईन मधला पखवाज आहे हा पण. हा पखवाज तुम्हाला जाणार आहे सात हजार आठशे रुपयाला. तर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर बुक करा. त्या पुडीचं जे तोंड आहे ते सात पावणे सात साडेसात राहणार आहे. खालचं धुमाचं पण सेम राहणार आहे, नऊ सव्वा नऊ साडे नऊ. घेरा जो आहे तो घेरा आहे चौतीस पस्तीस छत्तीस चा. पक्क्यातलं खोड आहे, गॅरंटी वॉरंटीने आहे. या खोडाची तीस वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे, या पण खोडाची आहे. आता हा सर्वसामान्य माणसांसाठी आहे, म्हणजे बजेट थोडंफार कमी असेल त्यांच्यासाठी.
हा पखवाज आहे तेवीस इंच. ह्या पुडीचं तोंड आहे सात पावणे सात सव्वा सात. खालच्या धुमाचं तोंड आहे नऊ सव्वा नऊ साडे नऊ. जो घेरा आहे त्याचा पण सेम टू सेम आहे. वादीची तुम्हाला संपूर्ण पखवाजाची, एकाच नाही तर संपूर्ण पखवाज वादीची तुम्हाला पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटी राहणार आहे. खोडाची तुम्हाला तीस वर्षाची राहणार आहे. खोड कच्च्या पक्क्यातला आहे तर ह्या पखवाजाचा रेट राहणार आहे सात हजार रुपये. बनारस पुढे वगैरे आहे त्याला. आता हा पखवाज आहे आठवी पासून ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी आहे. घरगुती भजन वगैरे असतील तर त्यांना पण हा पखवाज चालणार आहे. त्या पखवाजाचं जे पुडीचं तोंड आहे ते सात पावणे सात आणि साडे सव्वा सात आहे. खालचं धुमाचं पण सेम टू सेम नऊ सव्वा नऊ साडे नऊ पक्क्यातला पखवाज आहे. वादीची तुम्हाला पाच वर्षे गॅरंटी वॉरंटी आहे. अं, पाहिजे असेल तर लवकरात लवकर बुक करा. आणि आता हा सगळ्यात छोट्या कलाकारांसाठी, चिमुकल्यासाठी हा पखवाज आहे. तर हा या पखवाजाचं जे तोंड आहे ते सात पावणे सात आहे आणि जे खालचा धुमा आहे ते नऊ सव्वा नऊ साडे नऊ आहे. अं, हे खोड जे आहे ते कच्च्या पक्क्यातलं आहे. ह्या वादीची पण तुम्हाला गॅरंटी वॉरंटी राहणार आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. सगळ्याच खोडाची तुम्हाला तीस वर्षाची गॅरंटी वॉरंटी राहणार आहे आहे. या क्वालिटीतला घ्या किंवा ह्या घ्या की हा कच्च्या पक्क्यातला घ्या. आता तुम्ही म्हणताल की हा कच्चा पक्का आणि पक्का ही काय भानगड, तर आता ती तुम्हाला समजून सांगणार आहे. आता हे जे खोड आहे म्हणजे एक दोन तीन तीन जे क्वालिटी मधले खोड आहेत हे बुडातले खोड आहेत. झाड एकच आहे पण बुडातले आणि फांदीतला हा फरक पडतो. बुडातला असले की त्याला पक्का आहे अशी उपमा दिली जाते आणि जे फांदीतलं आहे त्याला कच्चा कच्चा पखवाज आहे अशी उपमा दिली जाते. संपूर्ण पखवाज लाल चिसम मध्ये आहे, गॅरंटी वॉरंटी मध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर बुक करू शकता. आता तुम्हाला दुसरी एक माहिती सांगतो की हा जो आहे सात हजारापासून पुढच्या पखवाज जर घेतले तुम्ही तर त्याच्यासोबत तुम्हाला गाद्या, गट्टे, बॅग या सगळ्या गोष्टी फ्री भेटणार आहे. आणि हा साडेतीन हजाराचा पखवाज घेतला, हा पाच हजार आठशे रुपयाचा पखवाज घेतला तर याच्यासोबत तुम्हाला गाद्या आणि गट्टे या दोनच गोष्टी भेटणार आहेत, त्याच्यासोबत बॅग वगैरे भेटणार आहे.
अजून एक दुसरं म्हणजे की आपल्याकडे ह्या भारीतले बॅग आलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल, आता हा पखवाज कुणी घेतला, हा घेतला डिझाईन मधला पक्क्यातला घेतला, तर ते मोठे कलाकार मंडळी असतात, तर त्यांना बॅग ही घेणं फार गरजेचे असते. तर ही बॅग आणलेली आहे आपण. त्या बॅगचा रेट जास्त नाहीये मार्केटमध्ये. ह्या बॅगचा रेट तुम्हाला अडीच हजार रुपये ते दोन हजार रुपये आहे, पण आपण आपले जे सबस्क्राईब करतात त्यांच्यासाठी फक्त पंधराशे रुपयाला देणार आहे ती बॅग. फोम फायबर आहे, याला कथा वगैरे आहे, पुन्हा गाडीवरती बसल्याच्या नंतर हे आहे. आता पखवाज जर गाडीवर बसल्यावर हलवतो तर त्याच्यासाठी हे बटन पण दिलेलं आहे आपण. हे बटन आहे, हे कमरेला बांधलं ना की पखवाज हलणार वगैरे नाही. हे ऍडजस्ट करायचं वगैरे आहे. बॅग एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर कॉल करून माहिती घेऊ शकता. आता दुसरी दुसरी ऑफर, तर जे आपल्या व्हिडिओला कंटिन्यू लाईक कमेंट करत असतील त्यांच्यासाठी आपण दिवाळीमध्ये बंपर ऑफर आणणार आहे. आता हा पखवाज जो पक्क्यातला पखवाज आहे हा तर हा पखवाज तुम्हाला फक्त दिवाळीच्या ऑफर मध्ये जे आपल्या व्हिडिओला कंटिन्यू लाईक कमेंट करत राहतील त्यांना हा पखवाज आपण फक्त अठ्ठावीसशे रुपयामध्ये देणार आहे. किती? अठ्ठावीसशे रुपयामध्ये. पण कोणाला? जे आपल्या व्हिडिओला कंटिन्यू लाईक कमेंट करत असतील त्यांनाच. परत म्हणू नाही की बाबा आम्ही लाईक कमेंट करतोय, तर आम्ही प्रत्येकाची लाईक कमेंट चेक करणार, ती कधी केलेली आहे काय ते पण चेक करणार. ज्यांनी कंटिन्यू लाईक कमेंट केले आहेत रोजच्या रोज त्यांना आपण हा पखवाज अठ्ठावीसशे रुपयामध्ये देणार आहे. तर सगळ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट करत राहा. ऑफरचा लाभ घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. रामकृष्ण हरी.